घातलं काटेरी कुंपण, त्यांनी केला लाठीचार्ज. कुठल्या तोंडाने म्हणणारा जय जवान जय किसान? नुसतं भारत माता की जय म्हणून होणार नाही. या देशातल्या शेतकऱ्याची नेमकी काय परिस्थिती आहे करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद अमोलदादा. या ठिकाणी ज्यांचं नुकतंच आगमन झाले ते काँग्रेसची मुलूक मैदानी तोफ, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानासाहेब पटोले, आपला सन्मान या ठिकाणी होतोय. मी संग्रामदादा थोपटे, त्याचबरोबर रवींद्र शेठ बांदल, शैलेदादा मोहिते, शैलेदादा सोनवणे आपल्याला विनंती करेल की आपण नानासाहेब पटोले यांचा सन्मान करायचा आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानासाहेब पटोले यांचा सन्मान भोर तालुका व शहर महाविकास आघाडीच्या वतीने होतोय. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले आमदार डॉक्टर वजाहतजी मिर्झा साहेब, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण आमदार वजाहतजी मिर्झा साहेबांचा, आमदार साहेब पगडी घाला, पगडी, आमदार साहेब पगडी घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. शेवटची दोनच भाषणं राहिलेली आहेत. सर्वांना विनंती आहे की आपण कोणी जागा सोडू नका. आमदार साहेब इकडे, मिर्झा वजाहत मिर्झा साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर वजाहतजी मिर्झा साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण आमदार वजाहतजी मिर्झा साहेबांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद. खरं तर या ठिकाणी पाहिलं तर बसायलाही खुर्ची शिल्लक नाही. झाडाखाली इकडे तिकडे आजूबाजूला लोक बसलेली आहेत. पत्रकार मित्रांच्याही थोडीशी गैरसोय झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी इव्हेंट टीमला विनंती करेल की आपण एक 10 खुर्च्या समोर लावाव्यात पत्रकार मित्रांसाठी. यानंतर लगेचच या ठिकाणी एवढ्या उन्हाचा तडाखा असूनही एकही खुर्ची रिकामी नाहीये. आणि दुसरी सभा जी आपल्या भोर शहरामध्ये चालू आहे त्याचा रिपोर्ट आत्ताच या ठिकाणी आम्हाला मोबाईलवर आला प्रमुख नेत्यांचं भाषण त्या ठिकाणी चाललंय आणि अर्ध्या खुर्च्या रिकाम्या आहेत. आणि जसे दादा बोलले, हेलिकॉप्टर निघून गेलं, सभा कशी बशी गुंडाळली ते निघून गेलेत. त्यामुळे सुप्रियाताईंच्या पाठीमागे भोरची जनता ही खंबीरपणे उभी आहे हे आपण सर्वांनी दाखवून दिले. त्याबद्दल आपण सर्वांनी आपण सर्वांसाठी जर जोरदार टाळ्या वाजवायच्या. यानंतर काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय नानासाहेब पटोले आपल्याला विनंती, आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
महाविकास आघाडीच्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या उमेदवार श्रीमती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले राष्ट्रीय नेते आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारजी, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले माजी गृहमंत्री अनिल देशमुखजी,
थांबा थांबा, पाणी थांबव तिकडे, थोडंसं गडबड गोंधळ होते. खाली बसा सगळ्यांनी, खाली बसा.
या ठिकाणातून आपलं मार्गदर्शन करून गेले ते माजी मंत्री सुनील केदारजी, डॉक्टर कोल्हेजी, आदरणीय आपल्या सगळ्यांचे लाडके आणि लोकप्रिय आमदार संग्राम थोपटेजी, आदरणीय नानासाहेब नवलेजी, अशोक मोदळजी, अशोकप्पा आपले प्रकाशप्पा मस्केजी, मंचावर बसलेली सगळ्या पक्षाचे नेते मंडळी, उपस्थित मोठ्या संख्येनं माझ्या माता बहिणी, आमचे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि पत्रकार बंधू, खरं तर दुसऱ्यांची घरं फोडणारी व्यवस्था जी आज देशामध्ये निर्माण झाली, एक तानाशाह आणि जुलमी जेव्हा राजा निर्माण होतो त्या राजाच्या विरोधात सर्वसामान्य जनता एकत्रित येतं असं चित्र आपण पाहतोय. इतिहासामध्ये ती साक्ष आहे. आज पण आपण पाहतोय वर्तमानात, आजही तीच परिस्थिती आपण या तानाशाह प्रवृत्तीच्या विरोधात महाविकास आघाडीची जी एकमूठ झालेली आहे, जनता त्याच्या पाठीशी एकत्रित आलेली आहे. आणि आज आपल्याला माहितीसाठी सांगतो, साहेब पण सगळीकडे फिरलेत, आम्ही पण फिरतोय. महाराष्ट्रामध्ये जवळपास 45 जागा आपल्या बारामतीसह या महाविकास आघाडीच्या निवडून येतात असं चित्र आज आहे.
ज्यांनी घरं फोडून गेलीत, आपल्या फायद्यासाठी गेलीत. जसं नरेंद्र मोदीनं मिलिटरीमध्ये अग्निवीर योजना आणली, तशी राजकीय व्यवस्थेमध्ये पण अग्निवीर व्यवस्था आणली. त्याच्यामध्ये अग्निवीर योजनेमध्ये अजितदादा आलेत, एकनाथ शिंदे आलेत, आमचे आदर्श आलेत. आमचे आदर्श माहिती आहे ना तुम्हाला? अशोकाच्या झाडावर दुसरं फूल लागलं. आमचे आदर्श आले, यांना पेन्शन पण भेटणार नाही आणि यांना शहीद पण मिळणार नाही. हे अग्निवीर आहेत. हे लोकशाहीतले आणि राजकीय व्यवस्थेतले अग्निवीर झाले. आणि हे अग्निवीर काय करतात? आज भोर भागातले अनेक हॉटेल्स जे आज महाविकास आघाडीकडे त्यांचे मालक आहेत, त्यांना पोलिसांची धमकी देऊन त्या हॉटेल्स या ठिकाणी बंद केले जातात. त्या हॉटेलवाल्यांचे मला फोन आले की हे काय चाललं इथं तानाशा, आम्हाला कोणासोबत राहायचं असेल तर आमचे हॉटेल्स या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून बंद केले जातात. मी पोलिसांनाही सांगतो, त्यांचे वरिष्ठ अधिकारी असते, हे थोड्या दिवसाचे आहेत. 4 जूनला महाविकास आघाडीच्या बाजूला आणि नरेंद्र मोदीचं केंद्रातलं सरकार पडलं की त्याच्या तिसऱ्या दिवशीच हे सरकार पडणार आहे. आणि म्हणून यांच्या फंदात पडू नका आणि या पद्धतीच्या धमक्या आमच्या लोकांना देण्याचा पोलिसांनी थोडंसंही चूक करू नका, असा आमचा पोलिसांनाही सल्ला आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही जनतेचे प्रश्न सांगा ना, तुम्ही विकासासाठी गेलात ना तिकडे, विकासाबद्दल बोला. महाराष्ट्रामध्ये पिण्याचं पाणी नाही, महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकाच्या शेतकऱ्यांची निर्यात बंदी केंद्राने केली, कांदा निर्यात होऊ देत नाही, पण गुजरातच्या शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होतात आहे. स्वतः शरद पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते. कुठल्याही एका राज्यासाठी निर्णय सरकारला घेता येत नाही, घ्यायचं झालं तर संपूर्ण राज्याच्या शेतकऱ्यासाठी निर्णय घेतला जातो. 72,000 कोटीचं कर्जमाफी ज्यावेळेस झाली डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये आणि शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना, तर पंजाब आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ नाही झालं, देशाच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. पण नरेंद्र मोदीच्या सरकारमध्ये गुजरातसाठी वेगळा न्याय, गुजरातच्या शेतकऱ्यांसाठी वेगळा न्याय, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये न्यायचे, अशा पद्धतीचं जे मोहीम चाललेलं आहे आणि महाराष्ट्राला जो दुजाभाव केला जातो आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा असो, बेरोजगारांचा असो, सर्वसामान्याचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम तानाशाह नरेंद्र मोदीच्या सरकारने केलेलं आहे. त्याला धडा शिकवण्याचा ही संधी आपल्याला मिळालेली आहे.
आपल्याला जे जे नरेंद्र मोदी आतापर्यंत बोलत आलेत, 2014मध्ये त्यांनी जे सांगितलं, 2019मध्ये त्यांनी सांगितलं की काळा धन आणील आणि 15 लाख तुमच्या गरिबांच्या खात्यात टाकेल, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देईल, उत्पादन 2 पट्ट्यांनी वाढवून देईल. उलट शेतकऱ्यांचं उत्पादन कमी झालं, शेतीच्या मालाला भाव कमी मिळायला लागला. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आज ते म्हणतात, प्रत्येक सभेमध्ये ते सांगतात की आम्ही संविधान बदलणार नाही. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की नरेंद्र मोदी जे बोलतात, ज्याच्या पाया लागतात त्यालाच पलटवून टाकतात. आपण पाहिले की लोकसभेमध्ये प्रधानमंत्री बनून ते आलेत, पहिल्यांदा आले तर लोकसभेच्या पाया लागल्यात आणि लोकसभेच्या पायऱ्याच्या पाया लागल्यानंतर ती लोकसभाच पलटवून टाकली, इमारतच पलटवून टाकली, नवीन इमारत बांधली. काही बदलवण्याची गरज नव्हती, तिथं सगळी बसायची व्यवस्था आहे, सगळं आहे, हजारो कोटी रुपये खर्च करण्याची काही गरज नव्हती. पण आपलं नाव पाहिजे, माझं नाव राहिलं पाहिजे. त्या दोन्ही सभागृहाच्या, लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या प्रमुख या राष्ट्रपती असतात, पण राष्ट्रपती महोदय आदिवासी होत्यात, राष्ट्रपती महोदय महिला होती आणि म्हणून त्या सभागृहात त्या नवीन संसद भवनाचंही उद्घाटन करायला त्यांना बोलवलं नाही. अशा पद्धतीची ही तानाशाह प्रवृत्ती जी आहे, या प्रवृत्तीला आज ते सांगतात की आम्ही संविधान बदलणार नाही. त्यांनी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एका TV इंटरव्ह्यूला सांगितलं की अभी तक तो ये तो ट्रेलर था पिक्चर का, अब तो ट्रेलर, अभी सिनेमा बाकी है. आता या ट्रेलरमध्ये या देशाला विकलं, देशाची संपत्ती विकली, सार्वजनिक उपक्रम विकले, रेल्वे विकली, देशाला कर्जबाजारी करून टाकलं आणि आता सगळं विकून झालं, आता फक्त राहिलं संविधान, हे पिक्चर बाकी आहे. याचा अर्थ संविधान बंद केलं तर मग रशिया आणि चीन सारखं पुन्हा देशामध्ये एकाधिकारशाही आणायची, तानाशाही आणायची आणि पूर्ण सत्ता आपल्या हातात ठेवायची आणि सर्वसामान्य जनतेला गुलाम म्हणून वागवायचं, ही मानसिकता भाजपच्या डोक्यात आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची आहे. अभी नहीं तो कभी नहीं, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी संविधानाची तलवार मताच्या रूपाने आपल्याला दिली, या तलवारीचा प्रॉपर वापर या निवडणुकीमध्ये करायचा आपल्याला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आपण सगळेजण जेव्हा एकत्रित आलो, तर मला परवा पण आम्ही एका सभेमध्ये होतो पवार साहेबांबरोबर, उद्धव ठाकरे साहेब पण होते. जे काही आपण सांगतोय की कोणी म्हणतो 50,000 निवडून येईल, कोणी म्हणतो 1 लाखांनी सुप्रियाताई निवडून येईल. माझा अंदाज आहे की 5 लाखाच्या फरकानं सुप्रियाताई निवडून येतील असा माझा विश्वास आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मतं भोर विधानसभा आणि आमच्या संजय जगतापच्या विधानसभेमधून सगळ्यात जास्त मतदान आम्हाला सुप्रियाताईंना आम्हाला पाहिजे. आणि हे मैत्रीची मजबूत, कारण की तुतारी पकडायची असेल तर पंजानच पकडली जाते. पंजा आणि तुतारीची ही आता जोडी ही मजबूत आपल्याला करायची आहे. आणि म्हणून भोर विधानसभेतून सगळ्यात जास्त मतानं सुप्रियाताई निवडून गेली पाहिजे, हे आव्हान मी या भागातल्या सगळ्या जनतेला करतो आहे. आणि मला विश्वास आहे की काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता ताकदीनं जितकं संग्रामदादासाठी मेहनत केली नाही त्याच्यापेक्षा सुप्रियाताईसाठी आपण मेहनत करावी आणि सुप्रियाताईला भोर विधानसभेतून सगळ्यात जास्त मतदान आपण द्यावं आणि त्यांना बहुमतानं निवडून पाठवावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
यानंतर ज्यांचं विचार ऐकण्यासाठी आपण आतुर आहात ते देशाचे नेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी मनोगत होतंय. देश का नेता कैसा हो, अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या विधानसभा मतदारसंघाचे अत्यंत लोकप्रिय आमदार संग्रामजी थोपटे, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले, ते महाराष्ट्रातल्या अन्य जिल्ह्यातून आलेले व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, गेले काही दिवस मी महाराष्ट्रामध्ये हिंडतोय. जवळपास 30-40 मतदारसंघामध्ये मी गेलो, त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली आणि मला आनंद आहे की ठिकठिकाणी लोकांचा पाठिंबा हा अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतो आहे. आज या सभेच्यासाठी भोर, वेल्हे, मुळशी या परिसरामध्ये मला आज येता आलं. हा सगळा भाग महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक घटक आहे.
या देशामध्ये अनेक राजे रजवाडे होऊन गेले, त्यांनी इतिहास निर्माण केला आणि तो इतिहास हजारो वर्ष टिकला. आज ज्या भागामध्ये आपण आहोत इथे इतिहास निर्माण झाला आणि त्या इतिहासाचे निर्माते तुम्ही स्वतः, तुमचे वाडवडील, तुमचे आजोबा पंजोबा या सगळ्यांचं योगदान आहे. आणि त्यामुळे हे राज्य एका वेगळ्या दृष्टीनं जगात पाहिलं जातं. आज काय दिसतं आपल्याला? हे राज्य कुणाचं आहे? हे राज्य जनतेचं आहे. या देशामध्ये अनेक राजे रजवाडे होऊन गेले, त्यांच्या हातात सत्ता होती, ती लोकशाहीच्या राज्यामध्ये राहिली नाही. पण देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलो तर जे राजे होते त्यांच्याबद्दलची चौकशी केली तर लोक आदराने सांगतात यांनी इतिहास घडवला. आणि त्या इतिहास घडवणाऱ्या लोकांचे प्रतिनिधी तुम्ही आज या ठिकाणी भर उन्हामध्ये हजारोच्या संख्येनं बसलेलं आहे. तुम्हा सगळ्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य समजतो. राजे खूप होऊन गेले, पण एक गोष्ट सांगा, अनेक वर्ष होऊन गेली, 300 वर्षापेक्षा जास्त वर्ष होऊन गेली आणि इतकी वर्ष होऊन गेल्यानंतर कोणत्या राजाचं नाव जनतेच्या अंतःकरणात आहे? आणि तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत गेला तर एकच नाव लक्षामध्ये राहतं आणि त्यांचं नाव शिवछत्रपती. शिवछत्रपती हे नाव लोकांच्या लक्षात राहतं. आणि त्यांनी जे राज्य उभं केलं ते राज्य स्वतःचं नव्हतं. त्यांच्या राज्याला कधी भोसल्यांचं राज्य म्हणून उल्लेख झाला नाही. जसं काही ठिकाणी दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं, चंद्रगुप्ताचं राज्य होतं, आणखी कोणाची राज्य होती, पण महाराष्ट्राच्या या राज्याला कुणी भोसल्यांचं राज्य म्हणून त्याचा उल्लेख केला नाही. हे हिंदवी स्वराज्य, हे रयतेचं राज्य, हे जनतेचं राज्य आणि म्हणून जनतेचं राज्य प्रस्थापित करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे समजून शिवछत्रपतींनी एक इतिहास घडवला.
आज स्थिती बदलली, आज लोकशाही आली आणि या लोकशाहीचा अधिकार नरेंद्र मोदींच्याकडे आहे. अपेक्षा अशी होती की सत्ता हातात आल्यानंतर हे ग्रस्त त्या सत्तेचा वापर तुम्हा सगळ्यांच्या संसारामध्ये काही परिवर्तन करण्यासाठी करतात, पण तसं काय घडलं? पण तसं हे घडलं नाही. आज त्यांनी जे राज्य हातामध्ये घेतलं ते राज्य त्यांना हवं त्या पद्धतीनं चालवण्याचा निकाल त्यांनी घेतला. अनेक उदाहरणं सांगता येतील, अनेक निर्णय त्यांनी घेतले आणि हे निर्णय सामान्य माणसाच्या भल्यासाठी नाही. आज आपण सांगू शकतो की लोकशाहीमध्ये लोकांनी काही राज्य निवडली. आज झारखंडसारखं राज्य आहे, त्या राज्यामध्ये आदिवासींची लोकसंख्या आहे, तिथं आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचं राज्य त्या ठिकाणी आदिवासींनी उभं केलं. आज जे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांनी ते राज्य एका दिशेने आपल्या हातात घेतलं. तो जो मुख्यमंत्री आहे त्याला सत्तेवरून बाजूला काढली. आज दिल्ली ही देशाची राजधानी, आज त्या देशाच्या राजधानीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचे ग्रस्त हे राज्यकर्ते आहेत, उत्तम राज्य चालवतात. दिल्लीकर त्यांच्या कारभारावर अत्यंत खुश आहेत. एखाद दिवशी कुठली तरी गोष्ट ज्याच्यामध्ये त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली त्याचा परिणाम आज केजरीवाल तुरुंगामध्ये टाकलेले आहे. आणि म्हणून लोकांचे प्रतिनिधी लोकांनी निवडून दिले त्यांना तुरुंगात टाकायचं, सत्तेचा गैरवापर करायचा आणि हा देश हुकुमशाहीच्या रस्त्याला न्यायचा, हे सूत्र घेऊन आज मोदी पुढची पावलं टाकतायत. आणि त्याला उत्तर द्यायचं असेल तर त्यांना 100% त्यांचा पराभव करणं हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. सुप्रियाताई सुळे तीनदा तुम्ही त्यांना निवडून दिलं. माझी खात्री आहे की त्यांना पुन्हा एकदा तुम्ही संधी दिल्यानंतर ते हे राज्य कसं चालवायचं याबद्दलचा आदर्श तुम्हाला लोकांच्या समोर ठेवील. आणि म्हणून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, सुप्रिया सुळे यांना मोठ्या मताने विजय करा. त्यांची जी खूण आहे, फिफाने वाजवणारा मनुष्य, त्याच्यासमोरचं बटन दाबा आणि एक नवीन इतिहास या राज्यात आणि देशामध्ये तयार करण्याच्यासाठी हा महाराष्ट्राचा तुमच्यासारखा फट्या मजबूतीनं उभं राहील अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा सन्मान भोर नगरपालिकेच्या वतीने नगराध्यक्ष निर्मलाताई आवारे, गीतांजलीताई शेटे, नंदाताई जाधव, गीतांजली आंबवले, जयश्रीताई शिवले यांच्या वतीने होतोय. त्याचबरोबर भोर तालुका राष्ट्रवादी महिला अध्यक्ष विद्याताई यादव, पवारताई रुक्मिणी.